काँग्रेस चे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख यांची निलंगा शहरात प्रचारास सुरुवात झाली असून यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख यांनी भाजपवर आरोप केला की निलंगा शहरात गेल्या दहा वर्षात विकास कामे झाली नाहीत. शहरात अनेक ठिकाणी रस्त्याची, नाल्याची अवस्था खूप वाईट झाली आहेत. काँग्रेस पक्ष नागरिकांच्या मूलभूत सुविधांना प्राधान्य देणार. आमची सत्ता आल्यास आम्ही शहरात सुसज्ज रस्ते, साफ नाल्या, दररोज पाणी, सुंदर निलंगा, स्वच्छ निलंगा याकडे आम्ही विशेष लक्ष देणार, असे ते यावेळी म्हणाले. या प्रचार रॅलीत काँग्रेस पक्षाचे विजयकुमार पाटील, सुधाकर पाटील, शकील पटेल, सफदर कादरी, बाबा बिब्राले व कार्यकर्ते सहभागी झाले.
गेल्या नऊ वर्षामध्ये, चौदा वर्षामध्ये जे वाटोळ केलं भाजप सरकारनं शहराचा, ते पहिले वाटोळ दुरुस्त करावं लागेल. तुम्ही बघा जिथं थांबला बघा, रस्ता बघा, खोदून पार वाटोळ केलं आहे. चलावं कसं ह्या लोकांनी ह्या गल्लीमध्ये, हा प्रश्न आहे. प्रचाराला नीट आम्हाला प्रचार करता येणार गेलं, चलायला येणार गेलं. जिथं जाईल तिथं सगळं नाल्या रस्ते सगळे घाण होऊन गेल्यात. लाईट रात्री गेलं तर फिरता येणार नाही, लाईट बंद झालेली आहे. नाल्या पूर्ण खच खच भरल्या आहेत, कोण काढायला आलेलं नाही. रस्ते खोदून ठेवलेले आहेत, ते रस्त्याचे बुजले केलेले नाही. पाईपलाईनच्या अंडरग्राऊंड पाईपलाईनच्या नावानं खोदकाम करून टाकल्यात, नुसतं बट्ट्या बाळू केल्या सगळ्या. बारक्या पाईपलाईन केल्या तेवढी, या पाईपलाईनमधून काही पाणी जात नाही ना करत नाही. खोदून पूर्ण शहराचं वाटोळ केल्यात. ही जे वाटोळ केलेलं आहे पहिले ती दुरुस्त करावं लागेल आम्हाला, त्याच्यानंतर मग नवीन विचार करावा लागेल. नवीन विचारसुद्धा आमच्या मनात भरपूर आहेत. काय निलंग्यामध्ये सांगा, व्यापारी आहेत का निलंग्यामध्ये? चार चार लाख तीन तीन लाख भाडं आहे. चार चार लाख तीन तीन लाख भाडं देऊन कसं व्यापार ठेवायचं इथं? म्हणून व्यापारसुद्धा इथं निलंग्याच्या बाहेर चालल्या सगळे, पूर्ण निलंग्यात थांबायला तयार नाही व्यापारी, सगळे बाहेर चालले, दुसऱ्या गावात चालल्यात. म्हणून आपण आपल्याला चा त्यांना सोय करून द्यावं लागेल, हातगाड्यावाल्याला सोय करून द्यावं लागेल, ऑटो पॉईंटला सोय करून द्यावं लागेल, वाहनाची सोय करावं लागेल, पार्किंगची व्यवस्था करावं लागेल, क्रीडांगण क्रीडांगण आहे, गार्डन आहे, पटांगण आहे इत्यादी स्वच्छतेसाठी ध्यान देऊन स्विमिंग पूल एखादा चांगला अनुभव असलेला काम करण्याचा प्रयत्न आहे आम्हाला. एकदम चांगला नवीन नवीन करून दाखवू त्यांना.
सत्ता सत्तेत असलेले लोक अ, सत्ताधारी म्हणतात की आम्ही विकास कामे भरपूर केलेली आहेत, परंतु तुम्ही म्हणता की विकास कामे झाली नाहीत आणि येणाऱ्या दिवसात तुमचे विकास कामं काय असतील?
विकास कामं त्यांनी का केलेत हे देवा लावल्यात दिसलेलं आहे आम्हाला. आज नाही नाही काय विकास काम केले आम्हाला दिसलं, त्यांना दाखवा म्हणा आम्हाला का नऊ वर्षात काम केले ते. या म्हणा डिबेट करायला आमच्यासोबत, कोण येतं या म्हणा, मी थांबतो डिबेट करायला, कोणा शिवाय चौकात या म्हणा, कोण येतं या म्हणा, मी थांबतो.
येणार येणाऱ्या काळात तुमचे कसे विकास कामं असतील?
हां हां सांगितलं तुम्हाला आता, ही हिने जे केलेली घाण पहिले दूर करावं लागेल ना मला.
येणाऱ्या काळात तुमचे विकास कामं.
ही जे केलेली घाण आहे नी ते दूर करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला आता मगा मगाशी सांगितल्याप्रमाणे ती विकास कामच करणार आम्ही पूर्ण. हा
जाहीरनामा काढलाय.
जाहीर.